माझ्या मुलगीचं लग्न 7 वर्ष झाली होती. भरपूर पैसा टाकला दवाखान्यामध्ये, लाखो रुपये घालवले, पण तिला मूल होत नव्हतं. नंतर बांबार्ड्यामध्ये जेव्हा माझी मुलगी तिथे सेवा करत होती 8 दिवस, तेव्हा तिला तात्याने तिची वटी भरली. तेव्हा तिला त्या दिवसापासून तिला दिवस गेले. आज तिला चौथा महिना चालू आहे. आणि हे मला माहिती नव्हतं की इथं एवढी सेवा केल्यानंतर हे आपल्याला फळ मिळतं. तिने मला सांगितलं, पप्पा असं असं आहे, तुम्ही सेवेसाठी यावं लागेल. मी त्या शब्दावरती मी तिच्या सेवेसाठी आलो इथे. आणि भरपूर काय मला डायबिटीस होतं, गोळ्या खात होतो. आता इथं दवा खायला लागल्यापासून मी त्या गोळ्या पण बंद करून टाकलेत. माझं डायबिटीस कमी झालंय असं मला जाणवतंय. मला पूर्ण विश्वास आहे की माझा आजार निघून गेला.
आणि इकडे पुढे. आणि पुढे ये.